आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांच्यावर हल्ला झालाय. या हल्ल्यात ते जखमी झाले. मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यावरही दगडफेक करण्यात आली. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री YS Jaganmohan Reddy त्यांच्या मेमंथा सिद्धम बस दौऱ्याचा भाग म्हणून विजयवाड्यातून जात असताना जखमी झाले. अज्ञात व्यक्तीने गोफणाचा वापर करून बॉलसारखा दगड फेकला. सिंहनगर येथील विवेकानंद शाळा केंद्राजवळ मुख्यमंत्र्यांच्या डाव्या भुवयाजवळ दगड लागला. यावेळी त्यांना खोल जखमा झाल्या. या हल्ल्यात मुख्यमंत्र्यांचा डोळा थोडक्यात बचावला. सीएम जगन यांच्या शेजारी उभे असलेले आमदार वेलमपल्ली यांच्याही डाव्या डोळ्याला दुखापत झाली. घटनेच्या वेळी YS Jagan उत्साही जमावाकडे हात फिरवत होता. हल्ल्यानंतर लगेचच डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार केले. त्याला प्राथमिक उपचार दिले आणि तो धोक्याबाहेर असल्याचे घोषित केले. यानंतर YS जगनने आपला बस प्रवास सुरू ठेवला. दरम्यान विजयवाडा YSRCP नेत्यांनी TDP कार्यकर्त्यांवर भ्याड हल्ल्यामागे असल्याचा आरोप केला आहे.